नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या पत्नी amruta fadnavis या नेहमीच त्यांच्या बेधडक वक्तव्यामुळे चर्चेत असतात. राजकारण, गायन आणि सामाजिक विषय अशा अनेक विषयांमध्ये amruta fadnavis यांनी केलेले वक्तव्य चर्चेत असतात. अमृता यांनी नुकत्याच Zee Marathiवरील बस बाई बस या कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यावेळी त्यांना अनेक मजेशीर प्रश्न विचारण्यात आले होते. त्यावर त्यांनी आपल्या नेहमीच्या बिनधास्त शैलीत उत्तर देत जोरदार बॅटिंग केली. या कार्यक्रमात एका बाईने amruta fadnavis यांना विचारले, तुम्ही गळ्यात मंगळसूत्र घातलं नाहीत तर सासूबाई ओरडत नाहीत का? यावर amruta fadnavis यांनी आपली भूमिका मांडताना म्हटले की मंगळसूत्र हे सौभाग्याचं प्रतीक आहे. ते गळ्यात घातलं तर पतीने तुमचा गळा पकडला आहे असे मला वाटते, त्यामुळे मी ते हातात घालते. त्यामुळे देवेंद्रजींनी सतत माझा हात धरला आहे असे मला वाटते. तुम्ही मंगळसूत्र गळ्यात घातलंय म्हणून नवऱ्याने तुमचा गळा पकडला आहे असं तुम्हाला वाटत असेल, अशी मिश्किल टिप्पणी amruta fadnavis यांनी केली. मंगळसूत्र हा एक पवित्र दागिना मानला जातो, जो हिंदू स्त्रिया लग्नानंतर घालतात. अमृता फडणवीसांप्रमाणे बॉलिवूडच्या काही अभिनेत्री देखील मंगळसूत्र हातात घालतात. बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टी, सोनम कपूर आणि बिपाशा बासू यांनी देखील मंगळसूत्राच्या ब्रेसलेटला पसंती दिली आहे. तसेच मराठमोळी अभिनेत्री अभिज्ञा भावेने देखील ब्रेसलेट मंगळसूत्राला पसंती दिली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.